नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडवा म्हटलं की आपली सुरुवात गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाची होत असते, म्हणून काही ना काही आपण गोड पदार्थ करत असतो. आजची आपली गुढीपाडवा स्पेशल रेसिपी आहे व्हेज थाळी. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला गोड पदार्थ सुद्धा पाहायला मिळणार आहेत आणि वेगवेगळे पदार्थ सुद्धा केलेले आहेत. काय काय पदार्थ मी बनवलेत व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, त्यामुळे तुम्हाला नक्की कळणार आहे. या अगोदर आपण पुरणपोळ्यांची सुद्धा भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने केलेल्या आहेत. अगदी त्याच्यामध्ये तुम्हाला तेलावरची पोळी कशी बनवायची त्याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मूग डाळीपासून पोळी तयार कशी करायची त्याचाही व्हिडिओ केलेला आहे. बाकीच्या तर आपण नॉर्मली चणा डाळीच्या पोळ्या केलेल्या आहेत, तर त्याचेही व्हिडिओ आलेले आहेत, तर नक्की बघा. लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की पाहत राहा आपला अनोखी चव चॅनल. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
आजच्या थाळीमधला पहिला पदार्थ बनवतोय ते म्हणजे दाल तडका. त्यासाठी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळ आपण 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घेऊया. डाळी आता स्वच्छ धुवून झालेली आहे. आता कसं बनवतात ते बघूया. आपण कुकरमध्येच बनवणार आहे, तर त्यासाठी मी कुकरमध्ये 3 ते 4 चमचे तेल घेतलं. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे छान तेलामध्ये तडतडून द्यायचे आहेत. जिरे तेलामध्ये छान फुलले त्यानंतर आपण पाव टीस्पून हिंग घ्यायचं आहे, कारण आपण डाळीचा पदार्थ खातो, पचायलाही छान असतं म्हणून हिंग थोडासा घ्यायचा. आणि 3 ते 4 पाकळ्या लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, तोही आपण तेलामध्ये भाजून घेऊया. लसूणही भाजून झालेला आहे. अर्धा इंच आल्याचे ते पण असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे, तेही तेलामध्ये भाजू. मीडियम साईजचा एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो आपण तेलामध्ये भाजून घेऊ. आता कांदाही भाजून झाला, कलर चेंज झालेला आहे. मीडियम साईजचा टोमॅटो तोही बारीक कापून घेतला आहे, तोही भाजून घेऊया. आणि टोमॅटो पटकन मॅश व्हायला पाहिजे, मग काय करायचं, थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे पटकन सॉफ्ट होतो आणि शिजला जातो टोमॅटो.
तर टोमॅटोही भाजून झालेला आहे. अर्धा चमचा मिरची पावडर घ्यायची, तेलामध्ये भाजून घ्यायचे आणि पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा जिरा पावडर घेतलेले आहे आणि पाव टीस्पून हळदसुद्धा घेतलेले आहे. हे मसाले आपण तेलामध्ये परतून घेऊया. सगळे मसाले तेलामध्ये छान परतून झालेले आहेत. आता आपण डाळ ॲड करायची. जी आपण डाळ स्वच्छ धुवून घेतलेली होती ती आता डाळ ॲड करायची, परतून घ्यायची आणि त्याच्यामध्ये पाणी ओतायचं. नॉर्मली जसं तुम्ही डाळी शिजायला पाणी टाकता तशाच पद्धतीने तुम्ही पाणी याच्यामध्ये ॲड करा. मी ते 2 ग्लास पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, कारण काही काही तूर डाळ काय पटकन शिजत नाही, त्यामुळे थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं. आता झाकण लावायचं आणि 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता कुकरच्याही शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पनीर बटर मसाला बनवणार आहे. तर त्यासाठी ग्रेव्हीसाठी जो मसाला लागणार आहे तो आपण तयार करून घ्यायचा आहे. कुकरच्या शिट्ट्या झाला, गॅस बंद केलेला आहे. आपण एक मोठ्या आकाराचा कांदा पातळ काप करून घेतला आहे, तो वाटून घेऊया. कांद्याची पेस्ट तयार करून झाली. आता एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला आणि 8 ते 10 काजू गरम पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिटं भिजवून घेतले होते, ते आपण वाटून घ्यायचे आहे. अर्धा चमचा याच्यामध्ये मिरची पावडर ॲड करूया आणि वाटून घेऊया. टोमॅटो, काजू आणि कांद्याची पेस्ट तयार करून झालेली आहे. आता आपण पनीर बघूया. यासाठी पनीर मी घेतले 150 ग्रॅम. आता हे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. आता आपण बनवून घ्यायचं आहे. त्या अगोदर काय करायचं, पनीर आपण फ्राय करून घेऊया. कधी कधी काय होतं, फ्राय केले की असं वाटतं की पनीर एकदम कडक होतं, सॉफ्ट राहत नाही. तर ज्या पद्धतीने मी पनीर असं फ्राय करून घेणार आहे तशा पद्धतीने जर तुम्हीही बनवलं, तुमचं पनीरसुद्धा सॉफ्ट तर राहीलच, उलटा आणि पनीरचा कलरसुद्धा खूप छान येणार आहे. त्यासाठी मी बटर घेतलेला आहे, 2 क्यूब घेतले, छोटे छोटे मिळतात त्या घेतल्यात. आता याच्यामध्ये पनीर टाकून घ्यायचं. बटर पहिले वितळून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये पनीर टाकायचं आणि कलर छान यायला पाहिजे म्हणून थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि थोडंसं मिरची पावडर पण टाकायची. हवं तर याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथीसुद्धा टाकू शकता आणि परतून घेऊया. 1 ते 2 मिनटं फक्त आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने करा म्हणजे सगळा कलर व्यवस्थित ह्या पनीरला लागला जाईल. 1 ते 2 मिनटं छान पनीर हे करून घेतलं. थोडीशी कसुरी मेथीसुद्धा ॲड केलेली आहे, त्यामुळे अजूनच कलर छान वाटतो. आता आपण बनवून घेऊया पनीर बटर मसाला कसा बनवायचा. त्यासाठी 5 ते 6 चमचे तेल घेतलं, अर्धा चमचा जिरे घेतले. छान फुलल्यानंतर आपण जी कांद्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे तेलामध्ये भाजून घ्यायचे. एकदम हॉटेल स्टाईलने आजची आपण पनीर बटर मसाला बनवणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. 1 चमचा आलं आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर रेडीमेड आलं लसूणची पेस्ट नसेल तर तुम्ही मसाल्यासोबतच सगळं एकत्र वाटून घेतलं तरी चालतंय. आणि काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा घ्यायचा. आपण मगाशी टोमॅटो वाटताना त्याच्यामध्ये सुद्धा ॲड केलेलं होतं. आणि पाव टीस्पून हळद घ्यायचे आणि पाव चमचा जिरेपूड आणि पाव चमचा धना पावडर घ्यायचे. हे सगळे मसाले तेलामध्ये भाजून घेऊया. त्यानंतर टोमॅटो आणि काजूची पेस्ट घेतली ती सुद्धा आता भाजून घेऊ.
सगळे मसाले आपण कंटिन्यू परतून घेतले. मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. थोडासा ड्राय वाटतं तर थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आणि हा मसाला छान मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. मसाला छान भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आपण ग्रेव्ही थोडीशीच बनवणार आहे कारण खूप आपल्याला ग्रेव्ही याची बनवायची नसते. बटर पनीर मसाला म्हणजे फक्त पनीर याच्यामध्ये बुडलं पाहिजे एवढीच आपल्याला ग्रेव्ही बनवायची असते. थोडीशी कसुरी मेथी घ्यायची, मी अर्धा चमचा घेतलेला आहे, ती सुद्धा चुरून टाकूया. आणि ही ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची आहे कारण नंतर पनीर टाकल्यावर आपण जास्त वेळ शिजवणार नाही. ग्रेव्ही छान आपण शिजवून घेतली. मग आता जे फ्राय केलेलं पनीर होतं बटरसहित त्याच्यामध्ये टाकायचं आपल्या ह्या ग्रेव्हीमध्ये आणि परतून घ्यायचं. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण याच्यामध्ये ॲड करायची आणि मिक्स करून घेऊया. आणि आपण जसं बाहेरून हॉटेलमधल्या ज्या भाज्या दिसतात त्याचे कलर कसे वेगळे वाटतात ना, तर तसा कलर येण्यासाठी आपण काय करायचं, थोडंसं क्रीम याच्यामध्ये ॲड करायचं. तर क्रीम नसेल तुमच्याकडे तर घरची दुधावरची जी साय आहे ती फेटून घ्यायची आणि याच्यामध्ये 2 ते 3 चमचे ॲड करायचे. तुम्ही पाहू शकता छान असा मस्त जशी तुम्हाला हॉटेलमधून भाजी मिळते तशाच पद्धतीने कलर आलेला आहे. तर ग्रेव्हीसुद्धा अशीच बनवा आणि नक्की तयार करून बघा. तुम्हाला मी काय चमच्यामध्ये सुद्धा घेऊन दाखवणार किती छान आणि सुंदर झालेला आहे हे पनीर बटर मसाला, तर नक्की बनवा. आपण आता जीरा राईस बनवून घेऊया. तर त्यासाठी आपण 1 वाटी बासमती तांदूळ अर्धा तास पाण्यात भिजत घातला होता आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता बनवून घ्यायचं आहे. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा हा भात बनवू शकता, मी टोपामध्ये बनवणार आहे. त्यासाठी अर्धा चमचा तूप घ्यायचं, कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये काही खडे मसाल्यांचा वापर केला आहे. खडे मसाल्यामुळे स्मेल छान येतो जिरा राईसला. एक तेजपत्ता घेतलेला आहे, 2 छोटी वेलची घेतलेली आहे आणि 4 लवंग, 4 मिरी घेतलेत आणि छोटेसे 2 तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत. भात बनवून झाल्यावर तुम्ही खडे मसाले बाजूला काढू शकता. आणि आपण जिरा राईस करतो तर थोडासा जिऱ्याचा वापर जास्त करतो, तर 1 चमचा जिरे घेतलेत. खडे मसाले सगळे परतून झाले की मग यामध्ये आपण धुतलेला तांदूळ ॲड करायचा, परतून घ्यायचा आणि याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आणि जेवढा तांदूळ घेतलेला आहे त्याच्या डबल पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे एका ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला आहे त्या वाटीने आपण 2 वाटी पाणी ॲड करणार आहे. आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं, मिक्स करून घ्यायचं. पहिली खळखळून याला उकळी द्यायची. एकदम सोपं आहे जीरा राईस बनवून बघा, चवीला तर खूप छान लागतो. खळखळून उकळी आली की गॅस मिडियम ठेवायचा आणि हा भात थोडासा पाणी आटू द्यायचा आहे. आता पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे, थोडंसं आहे याच्यामध्ये पाणी, तरी आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आणि स्लो गॅस करायचा आणि हा भात शिजू द्यायचा आहे.
भात एकदम बघा किती छान आणि सुटसुटीत दिसतोय. आपण लगेच आता भात आपल्याला मिक्स करून घ्यायचा नाही, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि झाकण ठेवून द्यायचं, कारण जरी आता कच्चा भात वाटला तरी ह्या वाफेने पुन्हा शिजून जातो. आता हे बघा भात छान मी आता झाकून ठेवला होता, तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने हा जिरा राईस तयार झालेला आहे. एकदम सुटसुटीत आणि मस्त झालेला आहे. एकदम अगोदर गिर शिजत बसला तर भात नंतर एकदम गिजगीत होतो, तर तसा व्हायला नाही पाहिजे. 2 वाटी पाण्यामध्ये हा भात एकदम परफेक्ट शिजून जातो. पुरीसाठी आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, 2 ते 3 चमचे बारीक रवा घेतला आणि 1 चमचाभर फक्त कच्चं तेल घेतलेलं आहे. आता मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून पुरीचं पीठ मळून घेऊया. कधी पण पुरीचं पीठ थोडं घट्ट मळायचं, म्हणजे पुऱ्या तेलकट होत नाही आणि छान होतात. आणि एकसाथ कधीच पाणी टाकायचं नाही पीठ मळताना, थोडं थोडं टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं. पीठ ही पुरीचं आता मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता कसं घट्ट पीठ मळलेलं आहे. आणि एक 10 ते 15 मिनिटे पीठ छान असं रेस्ट करायला ठेवायचं, म्हणजे पुऱ्या छान मस्त टमटमीत फुगतात. अशा पद्धतीने घट्ट पीठ मळायचं. एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि झाकण ठेवूया आणि अर्ध्या तासानंतर पाहूया. पुरीसाठीचं पीठ मळून झालेलं आहे, कुकरही थंड झालेलं आहे. आता आपण ओपन करूया आणि ही जी डाळ आपण शिजवून घेतलेली आहे ती छान अशी घोटून घ्यायची. तुम्ही अशीही डाळ खाऊ शकता, पण आपण तडकेवाली डाळ बनवणार आहे त्यामुळे आपण तडका देणार आहे. पहिली घोटून घ्यायची, एकदम अशी छान मस्त घोटून घ्यायची. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकलेलं आहे. जर तुम्ही लाल तिखट तुम्हाला अजून हवं असेल किंवा अजून तुम्ही तिखट खात असाल तर तुम्ही तडक्यामध्ये सुद्धा लाल तिखट ॲड करू शकता, पण मला एवढं इनफ आहे, जास्त तिखट नको आहे. 3 ते 4 चमचे या पॅनमध्ये तेल घ्यायचं, कडकडीत गरम करून घ्यायचं, कारण तडक्यासाठी एकदम कडकडीत तेल गरम व्हायला पाहिजे. 8 ते 9 पाकळ्या लसूण मी बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही ठेचून सुद्धा घेऊ शकता. लसूण एकदम लालसर भाजून घ्यायचा, चिमूटभर हिंग घ्यायची आणि तडकेवाल्या 2 ते 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, माझ्याकडे गोलवाल्या मिरच्या होत्या त्या घेतल्यात. छान असा मस्त लालसर तडका झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हा तडका ह्या डाळीमध्ये ओतूया. मस्त खमंग तडका झाला की दाल तडका खायला खूप छान लागते, जिरा राईसवर तर अप्रतिम लागते. आजच्या ताटामधला गोड पदार्थ म्हणजे आपली गाजराची खीर. मग एक गाजर घेतलेला आहे, पहिलं स्वच्छ धुवून घेतलं. आता याची सगळी आपल्याला साल काढून घ्यायची. गाजराची सगळी साल काढून घेतलेली आहे. आता किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. मागचा आणि पुढचा भाग पहिला कापून टाकायचा आणि किसून घ्यायचं आहे.
तुम्ही बारीक किसणीने किसा किंवा मोठ्या किसणीने किसून घ्या. मी थोड्याशा मोठ्या किसणीने किसून घेतलेलं आहे. आता किती खीर बनवायची तसं तुम्ही गाजराचं प्रमाण घेऊ शकता. आता गाजर किसून झालेलं आहे, तर कसं बनवतात ते बघूया. एक चमचाभर तूप घ्यायचं, कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण सुकामेवा आवडीनुसार टाकू शकता. मी ते पिस्ता आणि काजू घेतलेले आहेत. तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आणि काढून घ्यायचे. अजूनही तुम्हाला वेगळे काय ड्रायफ्रूट याच्यामध्ये टाकायचे असतील तर तुम्ही ॲड करू शकता. आता त्याच तुपामध्ये आपल्याला हे गाजर किसून घेतलेलं आहे ते भाजून घ्यायचं. जसं जसं आपण भाजत जाऊ तसा गाजराचा कलर चेंज होतो आणि खीर एकदम बनवायला सोपी आहे, तुम्ही पटकन बनवू शकाल. गाजरही छान भाजून झालेलं आहे. आता याच्यामध्ये दूध ॲड करा. मी ते अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्हाला किती बनवायचं तसं तुम्ही दुधाचं प्रमाण घ्या. मी अर्धा लिटर दुधाची खीर बनवते, त्याच्यासाठी एक गाजर घेतलेलं होतं. आता मिक्स करून घ्यायचं आणि छान खळखळून उकळी देऊया पहिले. त्याच्यातच ड्रायफ्रूट टाकायचे म्हणजे शिजतात त्याच्याबरोबरच. वेलची पावडर टाका, जायफळ टाका, तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. खिरीला छान खळखळून उकळी आलेली आहे. आता काय करायचं, स्लो गॅस करायचा आणि खीर मस्त शिजू द्यायची, कारण दूध थोडं आटलं ना तर खिरीला चव छान लागते. पाव चमचा इथे मी वेलची पावडर घेतलेली आहे. आता मिक्स करून घ्यायचं आणि शिजू द्यायचं आहे. गाजर असंही पटकन शिजतं, फारसा वेळ लागत नाही गाजर शिजायला. दूध आटत आले की मग याच्यामध्ये साखर टाकायची. मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता मिक्स करून घेऊया. अजून एक 4 ते 5 मिनिटं आपण छान शिजवून घेऊया. कलर तर छान आलेलाच आहे खिरीला, तुम्ही बघू शकता. एकदम स्लो केलेला आहे गॅस मी. साखर आता पूर्णपणे विरघळलेली आहे आणि खीरसुद्धा आपल्या आता तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता खिरीचा कलर इतका सुंदर आलेला आहे. तर नक्की अशा पद्धतीची खीर बनवून बघा. एकदम अगोदर दाटसर करायची गरज नाही, कारण नंतर अजून आपण जेवेपर्यंत खीर अजून दाटसर होणार आहे. त्यामुळे आता झाकण ठेवून देऊया. गाजराची खीर आपली तयार आहे. दाल तडक्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची, मग अशी टाकायची विसरली म्हणून मी आता टाकते. आता मिक्स करून घेऊया. आता आपण पुऱ्यांसाठी पीठ जे मळून ठेवलेलं होतं तर ते आता छान मस्त भिजलेलं आहे. आता पुऱ्या लाटून घेऊया. मस्त आपली दाल तडका झालेली आहे.
आता हे पुऱ्या लाटताना तुम्हाला काय करायचं आहे, म्हणजे एकतर मोठी पोळी लाटा आणि छोट्या छोट्या 3-4 पुऱ्या होऊ शकतात, नाहीतर एक एक छोटा छोटा गोळा घ्या आणि एक एक पुरी लाटून घ्या. पीठ पण मस्त भिजलेलं आहे बघा. आता छोट्या छोट्या गोळ्या करून घेऊया. पिठाचा हात घ्यायचा आणि छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. पुऱ्या लाटताना जास्त पीठ लावायचं नाही, थोडंसं पीठ लावायचं म्हणजे तेलकट होत नाहीत. या पद्धतीचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. आधी 4-5 गोळे करून घेऊया आणि आपण पुऱ्या लाटायला घेऊया. 4 ते 5 छोट्या छोट्या गोळ्या करून झालेल्या आहेत. आता आपण पुरी लाटून घेऊया. लाटण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, थोडंसंच लावायचं. एक पुरी आता लाटून झालेली आहे. मीडियम लाटायची, खूप पातळ पण नाही लाटायची आणि खूप जाड पण करायची नाही. आता अजून एक पुरी तुम्हाला मी लाटून दाखवते. आपली दुसरी सुद्धा आता पुरी लाटून झालेली आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या उरलेल्या सुद्धा पुऱ्या आपण आता लाटून घ्यायच्या आहेत. सगळ्या पुऱ्या लाटून झाल्या, आता आपण तळून घेऊया. एक एक पुरी आपण आता तेलामध्ये टाकायची आणि आपल्याला तळून घ्यायची. पुरी थोडीशी वरती यायला लागली की मग थोडं थोडं त्याच्यावरती तेल टाका किंवा अशी पुरी व्यवस्थित तेलामध्ये फिरवून घ्या, म्हणजे छान अशी मस्त टम्म फुगते पुरी. या अगोदर वेगवेगळ्या पुरींच्या रेसिपी आपण केलेल्या आहेत, सर्वांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे. तर बघा छान अशी मस्त टमटमीत आपली पुरी ही फुगलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पीठ मळून जर पुऱ्या बनवल्या तर अशाच तुमच्यासुद्धा पुऱ्या फुगणार आहेत, तर नक्की बनवून बघा. आता पुऱ्यांचा कलर तुम्हाला कसा हवा तर त्या पद्धतीने तुम्ही तळून घ्या. एकतर लाईट तळा किंवा थोड्याशा लालसर तळा, म्हणजे खायला छान वाटतात पुऱ्या. एक पुरी आपली तळून झालेली आहेत, बाकीच्या सुद्धा अशाच पद्धतीने पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. एकदा तेल छान असं कडकडीत गरम झालं की गॅस मिडियम करायचा आणि पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, कारण एकदा तेल तापलेलं असलं की पुऱ्या पटापट तळल्या जात आहेत. पुरीची एक बाजू तळून झालेली आहे, आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण तशाच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे. आपली दुसरी पुरी काढून घेऊया आणि बाकीच्याही पुऱ्या अशाच पद्धतीने तळून घेऊया. मस्त छान वाटत आहेत पुऱ्या.
सर्व पुऱ्या आता बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण थाळीमध्ये सर्व करूया. हे आजचे बनवलेले सर्व पदार्थ तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ताटामध्ये मस्त असं सॅलड घ्या आणि जिरा राईस आपण बनवलेला आहे, त्याच्यासोबतच आपण बटर आणि पनीरची भाजीसुद्धा बनवलेली आहे, दाल तडकासुद्धा बनवलेला आहे आणि सोबत आपण गाजराची खीर बनवलेली आहे. टमक फुगलेल्या पुऱ्यासुद्धा आपण ताटामध्ये ठेवूया. तुम्ही अशा पद्धतीची थाळी बनवून बघा.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची व्हेज थाळी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन आहे ते लगेचच प्रेस करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान आणि मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.